आज या ठिकाणी मुस्लिम समाजातील सामूहिक सामुदायिक विवाहाच्या निमित्तानं ज्या समाजातील कौम वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले कादरिया वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष, आमचे सहकारी मित्र रौफ खान, फिरोज शेख पठाण, त्यांचे सहकारी दुल्हा आणि दुल्हाचे सर्व नातेवाईक, आमचे त्यांचे सर्व मित्र परिवार, बंधू आणि भगिनींनो, कादरिया वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून प्रथमतः आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कादरिया वेलफेअर सोसायटी जुन्नर शहरामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झाल्यापासून या सोसायटीच्या माध्यमातून सामुदायिक गृह असेल, आरोग्य शिबिर असेल, पोलीस प्रशासनाला गणपती विसर्जन मिरवणुकीत नाश्ता केलेलं सहकार्य असेल, बेरोजगारांसाठी मेळाव्याचे आयोजन असेल, अशी चांगले उपक्रम या कादरिया वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे करण्यात येत आहे. त्या जुन्नर शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता अबाधित ठेवण्याचं काम त्या कादरिया वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. जुन्नर शहर हे हिंदू मुस्लिम एकतेचं एक प्रतीक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात असताना संपूर्ण देशभरामध्ये गौरवले जात असताना नुकतेच आमचे मित्र रज्जाक शेख यांची आमच्या शरीयत यात्रा कमिटीच्या उपजिल्हापती देखील नियुक्ती झालेली आहे. अत्यंत गुणगुणीत त्या जुन्नर शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम समाज नांदत असताना रऊफ खान पटेल आणि त्यांचे सहकारी नेहमीच समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतात. त्यामध्ये यापूर्वी येथे सामाजिक उपक्रम होत होते, सामुदायिक विवाह होत होते. तो सामुदायिक विवाह समोरच्या अंतिम हायस्कूलच्या पटांगणामध्ये होत होते. वारंवार लोकांचा खूप सारा त्रास होत होता. त्या माध्यमातून रौफखान यांनी एक संकल्पना मांडली की या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या सामुदायिक विवाहासाठी एक शांत असा शादीखाना येथे तयार केला जावा आणि त्या माध्यमातून सर्वप्रथम स्वर्गीय पालकमंत्री आमचे गिरीशभाई बाबर साहेब यांनी पन्नास लाख रुपयांचा निधी त्या शादीखान्यासाठी दिला होता. परंतु नगरपालिकेच्या चुकीच्या कारभारामुळे तो निधी परत दिला. तदनंतर अजितदादा पवार यांनी सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी या शादीखान्यासाठी दिला आणि आजचा असा सुंदर असा शादीखाना आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. याचा सर्व श्रेय हे आमचे मित्र रौफखान पठाण यांनी देत आहे. या प्रसंगी आपण सर्वजण नवीन दुल्हा आणि दुल्हनला शुभेच्छा देत आहात. आपल्या सर्वांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या नवदाम्पत्यात शुभशिकवण देतो की त्यांचं भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे, आरोग्य आणि भरभराटीचे हो. भविष्यात त्यांच्या हातून आपलं देव, देश व धर्म, त्याचप्रमाणे आपले माता पिता, आपले सासू सासरे आणि आपला समाज या सर्वांची सेवा त्यांच्या हातात घडो एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सेव्हन कॉर्पोरेट किंवा सेव्हन कॉर्पोरेट किंवा आपला पेपर हे दोन पैकी तुम्हाला जे योग्य वाटेल ते. आणि पुढे गेट सर्व शक्य झाले ना. सगळ्या दोन्ही गोष्टी मी आपल्याला देऊन टाकतो, काळजी करू नका. धन्यवाद.
एक हजार सात सौ छियासी एक का ही बाकी है.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.